राष्ट्र उभारणीत नवमतदारांची भूमिका महत्त्वाची असल्याचे प्रतिपादन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी केलं.
भारत निवडणूक आयोगाच्या निदर्शनानुसार दिनांक 25 जानेवारी राज्यासह देशभरामध्ये राष्ट्रीय मतदान दिवस साजरा करण्यात येतो. या अनुषंगाने अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या वतीने राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, प्रांताधिकारी निलेश पाटील, नायब तहसीलदार प्रवीण घम तसेच महसूलचे अधिकारी, कर्मचारी, संगमेश्वर महाविद्यालय व दयानंद कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशाहीवर निष्ठा ठेवण्याची जबाबदारी ही नवतरुणांची असून जास्तीत जास्त तरुणांनी आपले नाव मतदार यादीमध्ये नोंद करून घ्यावे व देश घडवण्याचे महान काम करून मतदार प्रक्रियेत सहभाग हा मुख्य उद्देश असल्याचे आवाहन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांनी राष्ट्रीय मतदार दिनाचे औचित्य साधून नवतरुण मतदारांना राष्ट्रीय मतदान दिनाची शपथ घेतली. तसेच नवमतदारांना प्रमाणपत्र देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक तहसीलदार निलेश पाटील यांनी केले. प्रारंभी कार्यक्रमाची सुरुवात अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळे यांनी केले.